जोडून नवग्रहांना नमस्कार करून ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतवा सर्वे ग्रहा शांतिकर भवन्तु, सर्वे ग्रहा शांतिकर भवतु. ग्रहांमध्ये आपण बरेच ग्रह बघितले. काल आपण बघितला बुध ग्रह. बुध ग्रह आज बघूया आपण बृहस्पती स्तोत्रम. गुरु बृहस्पती बृहस्पती म्हणजे गुरुवारी गुरुची हे केलं, देवांचे गुरु बृहस्पती, त्यांच्यासाठी आणि हे स्तोत्र म्हणूया. अस्य श्री बृहस्पती स्तोत्रमन्त्रस्य गुत्समद ऋषी अनुष्टुपछन्दः बृहस्पतिर्देवता बृहस्पतिप्रीत्यर्थे जपे विनियोगः. गुरुर्बृहस्पतिर्जीवं सुराचार्यो विदांवरा वागीशो दिशशो दीर्घचक्षुपीताम्बरो युवा सुधादृष्टिग्रहाधीशो ग्रहपीडापकारकः दयाकर सौम्यमूर्ती सुराचार्य कुमङ्गस्तुति लोकपूजो लोकगुरु नीतिशो नीतिकारकः तारापतिश्चाग्रीशो वेदवैद्या पितामह भक्त्या बृहस्पति स्मृत्वा नामान्येतानि ये पठेत् आरोग्यी बलवान् श्रीमान् पुत्रवान् स भवेत् नरः. जीवेत शतमर्त्यो पापनश्नन्ति नश्नति. ये पूजयेत् गुरुदिने पीतगन्धाच्च पाम्बरे ये पूजयेत् गुरुदिने पीतगन्धान् पीताम्बरे पुष्पदीपोपहारैश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मण भोजयित्वा च पीडानाशन पीडाशान्ति भवेद् गुरु. इति श्रीस्कन्दपुराणे बृहस्पतिस्तोत्र संपूर्णं. बृहस्पती स्तोत्र म्हणजे <clears throat> गुरुचे स्तोत्र. गुरु कसा असावा, गुरुसाठी आपण काय केलं पाहिजे. गुरु हा आरशासारखा निर्मळ आणि गुरु जसा असेल तसा शिष्य घडला जातो. बृहस्पती म्हणजे हे देवांचे गुरु. देवांच्या गुरूंचे हे गुरुवारी आपण नामस्मरण केले पाहिजे, म्हणून बृहस्पती स्तोत्र. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. जोडून नवग्रहांना नमस्कार करून ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतवा सर्वे ग्रहा शांतिकर भवन्तु, सर्वे ग्रहा शांतिकर भवतु.
जोडून नवग्रहांना नमस्कार करून ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतवा सर्वे ग्रहा शांतिकर भवन्तु, सर्वे ग्रहा शांतिकर भवतु. गुरुस्तोत्रासाठी दत्ताची आरती, दत्ताची आरती म्हणूया आपण.
ओवाळितो प्रेमे आरती ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा कराया उद्धार जगाचा झाला बाळ त्रिऋषीचा धरिला वेश से यतीचा मस्तकी मुकुट शोभे जटीचा कंठी रुद्राक्ष माळ वरुणी हातामध्ये आयुध बोध धरुणी तेने भक्तांचे क्लेश हरुणी त्यासी करुणी नमन दशमन होईल रिपुद गमन न दमन गमन से त्रैलोक्यावरती ओवाळितो प्रेमे आरती श्री गुरु दत्त राजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती.
सारू, हे काय बाळा एवढं कस काय पडलं?
या सुता तू अवतरला कलिया की देवा अवतरला कलिया मुधरण्याला भक्त जनाला हरुणी पापलया दीन दयाळा आम्ही लेकुरे शरण तुला आलो की देवा शरण तुम्हालो भक्ती प्रेमे पुष्पांजली वाहण्याला सजलो पुष्पांजली ही तुम्हार्पितो दत्त गुरु सदया.
अगं कस काय पडलं ते तरी विचारतोय ना. अगं पण मग झोपण्याच्या आधी सुसू करायचं हे शिकवलं होतं तुला जायचं का कुठं? मी तर नाही म्हणतो, विचार. काय सारू एवढं मुद्दा एवढं. हे अरे इथे सारू होती, कुठे गेली ती? सारू कुठे गेली? अगं इथे सारू होती, गायब होऊन गेली ती. काय झालं? काय झालं सांग.
अनुसया माऊली थोर तिच्या पोटी जन्म घेता महात्रिमूर्ती महान. श्री गुरु दत्ताचा महिमा संकटे निवारण करीती मिळते सर्व भक्तांना तुरती.
नाही नाही नाही, बाहेर जायचं का? मग कुठे जायचं?
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.